केज तालुक्यातील कोरेगाव फाट्याजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण ठार तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. केज येथून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या कोरेगाव फाट्यावरील पुलाच्या अलीकडे ट्रक आणि कारचा पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान भीषण अपघात झाला. यामध्ये चालक जागीच ठार झाले असून अन्य एक जण गंभीररित्या जखमी आहे. केज आणि मांजरसुंबा रोडवरील कोरेगाव फाट्यावर असलेल्या पुलाच्या अलीकडे वळणाच्या वळणावर पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. ट्रक आणि कारचा हा भीषण अपघात होता. सदरील अपघातात कार ट्रकचा पूर्णपणे खाली अडकून पडलेली आहे आणि त्यामध्ये चालकही दबलेला आहे, तर अन्य एक जण उपचारासाठी तिथून हलवण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ डॉक्टर शाकीर शेख, अर्जुन बारगजे हे रुग्णवाहिकेने घटनास्थळी पोहोचले, परंतु चालक हा पूर्णपणे कारमध्ये अडकला असल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. मात्र मृत आणि जखमी हे बुलढाणा जिल्ह्यातील असल्याचे सांगण्यात आले. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.